जमलेल्या समाज बांधव तसेच येथे ज्यांनी आज सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा समाज बांधवांनी आपल्या आरक्षणाला पाठिंबा जाहीर केला त्याबद्दल मी प्रथमतः सकल धनगर समाजाच्या समाज बांधवाच्या वतीने मराठा समाज बांधवाचे आभार मानतो. बांधवांनो, आजचा चक्का जाम काय कुणाला जिलेबी वाटण्यासाठी गोड गोड बोलण्यासाठी केलेला नाही. आजचा चक्का जाम हा आमचा संघर्ष योद्धा प्रत्येक श्वास इतक्या प्रत्येक श्वास अतिशय त्रासामध्ये घेत आहे. आज पंधरा दिवस झाले या गेंड्याचं कातडी पांघरलेलं सरकार या आंदोलनाकडे लक्ष देत नाही, म्हणून हा धनगर समाजाचा आजचा आक्रोश आहे. जसं जालन्याला इशारा मोर्चा झाला चोवीस तारखेचा, तसं समस्त धनगर समाज बांधवाच्या वतीने आजचा चक्का जाम करून इथल्या लोकप्रतिनिधींनो नेस्ती मागणी करून थांबवू नका. तुम्हाला धनगर समाजाच्या आरक्षणाचा पाठपुरावा देखील करावा लागेल. झोपेत देखील तुम्हाला धनगर समाजाचं आरक्षण दिसावं लागेल. अरे ज्या वेळेस निवडणूक येते त्यावेळेस एक एक दोन दोन वाजेपर्यंत आपण आपल्या घरी जात नाही. पंधरा पंधरा दिवस आज तुमच्या या धनगर समाजाच्या आरक्षणाची निवडणूक लागली असं समजून जर तुम्ही काम केलं नाही तर आज शांततेच्या मार्गाने चक्का जाम केलाय. येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आज दीपक भाऊचा पंधरावा दिवस आहे. विचार करा, एखादा माणूस जर आज आपलं प्राणपणाला लावत असेल, अरे दीपक भाऊ बोराडे म्हणजे कोण आहे? ज्याची आई फक्त तो चार महिन्याचा असताना ज्याचं आईचं छत्र हरवलं तो दीपक भाऊ बोराडे. त्यानं या संबंध धनगर समाजाला आपल्या आई आपलं बाप मानलंय. आणि जर त्या धन त्या दीपक भाऊ बोराडेची अवस्था खराब असताना जर हे राजकारणी जर याच्यावरती बोलत नसेल तर यांना गुळगुळ बोलायचं का बांधवांनो? मी इथून सांगतोय. आता तुम्ही आमच्यामध्ये काय झालंय बांधवांनो, मी सांगतो तुम्हाला. आमच्यामध्ये काय झालंय, समाजापेक्षा नेत्याला बाप म्हणणाऱ्या अवलादी आमच्यामध्ये जास्त जन्मल्या, म्हणून आमच्या या समाजाची दूर अवस्था झालेली आहे. इथून पुढे सांगतोय, जर आंदोलनामध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्हाला धनगर म्हणून सामील व्हावं लागेल. पुण्या नेत्याची पाय चाटणारी माणसं जर या आंदोलनामध्ये उभं राहिली तर या आंदोलन बांधवांनो मोडीत निघाल. संघर्ष होता दीपक भाऊ बोराडे कुणालाही विकला जाणार माणूस नाही, कारण आतापर्यंत त्यानं कुण्या पक्षाचं बॅनर आपल्या पाठीवरती टाकलेलं नाही. आणि जर कोण म्हणत असेल दीपक भाऊ बोराडेचं आंदोलन मॅनेज झालंय तर ते समस्त धनगर समाजाचा अपमान आहे. बांधवांनो, मी आपल्याला सांगतोय, जोपर्यंत दीपक भाऊ बोराडेंचा श्वास चालू आहे तोपर्यंत आपण या प्रशासनाचा शांततेने आपण निषेध करू. परंतु ज्या दिवशी दीपक भाऊ बोराडेचा श्वास थांबेल त्या दिवशी समस्त धनगर समाज आपल्या लेकराबाळासहित रस्त्यावरती असेल, कारण तो दीपक भाऊ बोराडेचा प्राण नाही तर दीपक भाऊ बोराडे समस्त सकल धनगर समाजाचा प्राण आहे. म्हणून म्हणतोय लोकप्रतिनिधी आणि या आजच्या रास्ता रोकाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही देवाभाऊ म्हणतो तुम्हाला धनगर समाज आतापर्यंत, आणि आमचे नेते देखील तुम्हाला देवाभाऊ म्हणतात. जर तुम्ही आमचा भाऊ असाल तर या भावाचं दुःख तुम्ही कधी समजून घेणार आहेत? आज ती बगललेला जी दोन उपमुख्यमंत्री थांबलेत ना, जर ती म्हणत असतील की धनगर समाजाला आरक्षण दिल्यावर आम्ही तुमचं सरकार पाडू.
तुम्हाला माहित आहे, जर योद्धा शरण येत नसेल तर त्याला बदनाम केलं जातंय. आणि आज महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे. दीपक भाऊ बोराडेंना बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. दीपक भाऊची सही नसलेलं खोटं पत्र या ठिकाणी मीडियामध्ये प्रसिद्ध केलं जातंय. आरक्षण गुंडाळण्याच्या चर्चा केल्या जातात, उपोषण गुंडाळण्याच्या चर्चा केल्या जातात. दीपक भाऊच्या उपोषणाचं काही खरं नाही. दीपक भाऊ उद्या उपोषण सोडणार आहेत, ते काय जास्त दिवस उपोषण करू शकत नाहीत. अशा प्रकारच्या अफवा त्या ठिकाणी केल्या जात आहेत. तर मला या मीडियाच्या माध्यमातून या सर्व जनतेच्या, या समाज बांधवाच्या साक्षीने त्यांना सांगायचं आहे, दीपक भाऊ बोराडे हा काय कच्चा बुद्धीचा किंवा मंद बुद्धीचा नाही, एक पोलीस प्रशासनाचा अधिकारी होता आणि या समाजासाठी या समाजासाठी लढण्यासाठी या पोलीस पोलीस प्रशासनातली नोकरी सोडून देऊन, राजीनामा देऊन मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या समाजाचं ऋण मला फेडायचंय म्हणून त्या बिचारानं आपल्या कुटुंबाची पर्वा न करता, आपले आयुष्य उद्ध्वस्त होईल का नाही याची पर्वा न करता आपल्या नोकरीचा राजीनामा दिलाय. आणि राजीनामा देऊन या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आज पंधरा दिवस झालं बिगर अन्नाचा तो त्या ठिकाणी आपल्यासाठी लढतोय. सगळ्यांनी दीपक भाऊ बोराडेंना ताकद देण्याची गरज आहे. आणि जो कोणी जो कोणी दीपक भाऊ बोराडेंची बदनामी करण्याचा प्रयत्न करेल त्या माणसाला त्याच पटीत उत्तर दिलं जाईल. धनगर समाज एक संघ आहे. धनगर समाजातला कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही आणि कोणी कुठल्या पक्षाचा नाही. जो कोणी पक्षाचा असेल त्यानं त्या पक्षाचं बघायचं आहे. पण ज्या ठिकाणी आंदोलन असेल त्या ठिकाणी धनगर समाज धनगर समाज म्हणूनच राहील आणि त्या जातीचा माणूस म्हणूनच काम करेल या ठिकाणी ग्वाही देतो. आणि दीपक भाऊ बोराडे यांच्या या आमरण उपोषणाला आमच्या तेर वासियांतर्फे आमचा शंभर टक्के पाठिंबा राहील. यापुढे जे जे आदेश येतील ते ते आदेश प्रमाण मानून आम्ही लढत राहू या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. समस्त तेर मधील मराठा बांधवाच्या वतीनं या ठिकाणी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सगळे आलेले आहेत. तर संजय जाधव यांना विनंती करतो, आपण आपले दोन शब्द व्यक्त करावे.
जय शिवराय. आज धनगर समाज बांधवाचा एस टी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं यासाठी दीपक भाऊ बोर्डे यांचं जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मी संजय जाधव समस्त मराठा ग्रामस्थ यांच्या वतीनं धनगर समाजाला आमचा जाहीर पाठिंबा जाहीर करतो. जय भवानी, जय शिवराय.